देव बसले सिंहासनी, आले याचिका पुरे धनी. आज देव कुठे बसले? सिंहासनावर बसलेले. कारण का भगवंताची प्राण प्रतिष्ठा करून, कारण का ती प्राण प्रतिष्ठा करण्यासाठी सुद्धा बामण लटबाय लट काष्टा सुद्धा असं बामण लागत नाही. शास्त्र आहे महाराज, मी नाही पुराण सांगतोय. कसा बामण पाहिजे त्याला? लटबाय लट काष्टा सुद्धा असा बामण नाही चालत. कारण का प्राण प्रतिष्ठा करण्यासाठी ब्राह्मण देवता अशी पाहिजे त्या ठिकाणी. कारण त्याचं जीभ आपल्या खायचं पान असते का, ते जीभ पाहिजे. आणि तो बामण त्या ज्याला बसायचा आहे तो आज महात्मा बसलाय पूजेला, कमीत कमी 42 दिवसाचा ब्रह्मचारी पाहिजे. किती पाहिजे? 42 दिवसाचा ब्रह्मचारी पाहिजे. जर बायको जर 4 दिवस जागा आपण नाही आली, 5व्या दिवशी फाशी घेते, ब्रह्मचारी राहील का? ब्रह्मचारी राहील का? 42 दिवसा ब्रह्मचारी पाहिजे महाराज. आणि त्या बाळ भट नावाचं काय आहे, फळ आहे, त्या फळाला काजळाने डोळे काढायचे. नागासुख नावाची खडी असतात. कारण मी कर्मकांड वाचलंय म्हणून मी एवढं इचकवतोय, मला कुठे जमतंय एवढं इचकायला? कर्मकांड वाचले म्हणून बोलतोय मी. हो. आणि त्याच्यावर 9 खडे ठेवायचे. ब्राह्मण देवतेने जेव्हा मंत्र म्हटला की वरले 4 खडे सापासारखा आकार झाला पाहिजे. त्यानं मंत्र म्हटल्याबरोबर ही अग्नी प्रज्वलित झाला पाहिजे. आमच्या बामणाला मंत्र म्हटल्याला पेटणी जाऊन बसतोय.
पेटलेलं इजून बसते मला. आपल्यासारखे ब्राह्मण नाही. कारण तुकोबाराय सांगतात देव बसले सिंहासनी आणि देव सिंहासनावर बसले त्यास तुम्ही त्याच्याकडे काही मागा, कारण का त्यांच्यापाशी 5 प्राण ब्राह्मण देवतेने त्यांना दिलेले आहेत, म्हणून त्यांच्या काही मागा तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. स्वामी पत्नीचा मागून घ्या. परंतु शास्त्र असं सांगतं, बायको जर जिंकायची असेल, आज झालं माझ्या दिवशी, आजच आमच्या शेजारी कुत्रं आणलं, कुत्रं म्हणजे पेंट्या म्हणलं केवढ्याला आणलं? 15,000ला आणलं. बापो, 15,000 कुत्रं एवढं आणलं, एवढंच बाकी होतं. वा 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 म्हणलं आम्हाला कीर्तन करायचं 2,000 करून दिलं झालं. ती आमची अवस्था आहे. कुत्र्यापेक्षा अवस्था ती करा कीर्तन करायची. कीर्तनकार आपलं कुत्र द्या 15,000ला आणि कीर्तनकार 2,000ला, अशी अवस्था झाली. हो, बायको जिंकायची असेल पैसा पाहिजे, बायको जिंकायची असेल तर पैसा पाहिजे. वैरी जिंकायचा असेल, शत्रू जिंकायचा असेल काय पाहिजे? कपट पाहिजे. आणि देव जर जिंकायचा असेल भाव पाहिजे. भाविना भक्ती, भक्ती विना
भक्ती भक्ती
विना भक्ती, भक्ती विना.
भक्ती भक्ती
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
हो, भाव पाहिजे महाराज. भाव असल्याशिवाय देवाला जिंकता येत नाही. देव कारण का देवाला आपलं करायचंय करत असेल तर आपुला तू एक देव करोनी घ्यावा, आपुला तू एक देव करोनी घ्यावा.
आपुला एक देव घ्यावा, आपुला एक देव करून घ्यावा.
मग आज मंदिराची स्थापना केली आहे, देव बसले सिंहासने. कारण का मग त्या महात्म्याने जे आज मंदिराची स्थापना केली, सुख व्हावं सगळ्याला, दुःख व्हावं?
हो.
हा, सुखा लागे शिखर शीतळ माळा, सुखा लागे
हॅलो.
लागे शिखर शीतळ माळा, सुखा लागे शिखर शीतळ माळा, सुखा लागे शिखर शीतळ माळा. सीता एक वेळा पंढरीची एक वेळा, मग तू अवघाचे सुख रूप होते, मग तू अवघाचे सुख रूप होते, मग तू अवघाचे सुख रूप होते, मग तू अवघाचे सुख रूप होते. मग तुला सुख पाहिजे ना, सुख पाहिजे असेल तर कुठे जावं? भगवंताकडे जावं. तेव्हाशी सुख प्राप्त मिळणार नाही, लक्षात ठेवा. कारण का शास्त्रामध्ये 19 संन्यासी आहेत. सुख सांगतोय फक्त 19 संन्यासी आहेत, 20वा संन्यासी अजून नाहीच आहे. आणि जो कोणी मला सांगेल त्या लगेच मी पुरुष निघतो एका मिनिटात.
हॅलो. हॅलो.
हा, कारण 19 संन्यासपशी जे आहेत, 19 संन्याशापैकी एक नंबरचा संन्यासी खतराचा संन्यासी बरं का, त्याचं नाव आहे हनुमंतराय.
मायकोले कुठले असतील तर लवकरात लवकर या.
एक नंबर संन्यासी. हो, आणि 3 नंबरचे आपलं 8 नंबरचे संन्यासी कोण आहेत? रामदास स्वामी. आणि 5 नंबरचे संन्यासी नारद महर्षी. ही 8 नंबरचं संन्यासी कुठे गेलं महाराज? छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाड्यामध्ये गेलं. कारण का छत्रपती शिवाजी महाराज, कारण का काय करत होते?
आई जगदंबेची भक्ती करत होते महाराज, तिची पूजा करत होते महाराज. अनादि निर्गुण निर्गुण प्रगटले भवानी. महिषासुर महिषासुर मर्दाना लागोने. देवी तापाते तापाते करावे चालणे. लागे तू पावते निर्गुणे. लागे तू पावते निर्गुणे. कारण का छत्रपती शिवाजी महाराज आई जगदंबेची पूजा करत होते आणि हा संन्यासी इथे आला महाराज. जय जय रघुवीर समर्थ. आणि छत्रपती राजाने संन्याशाकडे पाहिलं. मी संन्यासी कोणाला म्हणत नाही का, संन्यासी कोणाला म्हणतच नाही मी, कारण संन्यासी जर ओळखायचा असेल चैत्र महिने म्हणजे ह्या महिन्यामध्ये फुलं घ्यायचे, फुलं ते पत्र्यावर वाळू घालायचे आणि ती फुल काय करायचं, 8 दिवस वाळल्यानंतर त्या संन्यासीच्या हातात द्यायचं. जर फुल आता कोल्यासारखं जर कोमल जर असल नाही, ओरिजिनल संन्यासी आहे. आणि जसं पहिलं जे आहे तसं फुल राहिलं, त्यांनी कुठं तर पाप केलं. विठाला विठाला. आणि आईला सांगितलं, आई आपल्या घरामध्ये संन्यासी आलाय, सूर्याच्या तेजापेक्षाही त्याचा तेज श्रेष्ठ आहे. आईने सांगितलं संन्यासी एवढा ते तेजस्वी असेल, आपण दोघं बी काय करू, त्या झोळीत जाऊन बसू. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणाला बोलून घेतलं, राजाची जी सगळं असतं ना, कोणाच्या ताब्यात असतं? हॅलो, कोणा माहिती वाटायचं?
गुमा हो, गुमासला बोलून घेतलं. गुमास, गुमास म्हणजे काय? हा काय एमबी झाला कोणी मराठी जायला एमबी जायला तर या पुढे तुला प्रश्न विचारतो. गुमास या शब्दाचा अर्थ विचारतो त्याला काय नाही का एमबी वाला कोणी कामा गेले हा. कारण काय, गुमास शब्दाचा अर्थ असा होतो की राज्याची सर्व व्यवस्था किंवा सर्व हिसाब जो ठेवतो जवळ त्याला गुमा शब्द वापरला जातो. रेत किती आहे, किल्ले किती आहे, सैनिक किती आहे, घोडे किती आहे, पायदळ किती आहे, सगळे विसरून घेतलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणलेलं महाराज आणि जर मुद्रिका मारली, सही मारली आणि जुळीमध्ये टाकून दिली. कुणाच्या? रामदास स्वामीच्या. आपल्यासारखं जर तिथं असतं तर कागद घेऊन पळून गेला असतं, लक्षात घ्या. रामदास स्वामी त्या कागदाचे 1000 तुकडे केले, 1000, आणि पाण्यामध्ये फेकून दिले, पाण्यामध्ये फेकून दिले. कारण का तुकोबाराय म्हणतात, आ चित्ते नाही आस,
चित्ते नाही आस,
चित्ते नाही आस,
चित्ते नाही आस,
तुका म्हणे त्याचा दास, तुका म्हणे त्याचा दास,
तुका म्हणे त्याचा दास, तुका म्हणे त्याचा दास, तुका म्हणे त्याचा दास, तुका म्हणे त्याचा दास.
हो, ज्याच्या चित्तात कसलीच आस नाही तो त्याचा दासीत्व पत्करतो, अन्यथा दास पत्करत नाही. नामदेव महाराजचं लग्न होतं, काय सांगतो, देव बसले सिंहासन सांगतोय मी. नामदेव महाराजचं लग्न होतं कुठं? बिदरला होतं. आणि बिदर मध्ये लग्न झालं नामदेव महाराजांचं. आणि बिदर मध्ये लग्न झाल्यानंतर दीपावळीला, पहिल्या दीपावलीला मुलांनी राजनी येतात. आणि नामदेव महाराजांचा लक्षात ठेवा, कारण का देवापाशी गेल्याशिवाय देत तुकोबाराचं प्रमाण आहे, घेशी तेव्हा देशी आयसा ससे उदार, ए घेशी तेव्हा देशी आयसा ससे उदार. आ काय देवा तो माझा आतो भाव, ए काय देवा तू माझा हा तो भाव, ए घेशी तेव्हा देशी आयसा ससे उदार, ए घेशी तेव्हा देशी आयसा ससे उदार.
कारण का आधी देव घेतो आणि मग तुम्हाला देतो. देव नाही गेला तुम्हाला. हा, देव अशान पावायचा नाही हो, देव बाजारचा
बाजारचा भाजीपाला नाही रे
देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. देव
भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही.
सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा देव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा देव, देव आशांना पावायचा नाही हो.
देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही.
कारण देव असा भेटत नाही महाराज, देव बाजारचा भाजीपाला नाही, देव कुठेही भेटत नाही महाराज, हे लक्षात ठेवा. आणि नामदेव महाराजचे मेहुणे आले आणि मेहुणे आल्यानंतर त्या टायमाला विठ्ठल विठ्ठल. आणि त्यावेळेस महाराज मेहुणे आले आणि मेहुणे आल्यानंतर नामदेव महाराज निघूनच गेले. आणि मेहुण्याने विचारलं, म्हणजे आमचे कुठे गेले मेहुणे? म्हणजे राशन आणायला गेले. कुठे गेले?
राशन.
राशन आणायला गेले.
हा.
आणि राशन आणायला गेल्यानंतर, कारण का एवढा मोठा माणूस, त्याची नोकरी लक्षात ठेवा, त्याच्याकडे 7 किती 14 सरकार होते. प्रत्येक 14 सरकारला 22-22 घोडे होते महाराज.
माईक नाही जरा माईक.
बार कुमाई
गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमार. गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, गोपाल कुमाई, जय गोपाल कुमाई, जय गोपाल कुमाई, जय गोपाल कुमाई, जय गोपाल कुमाई.
त्याला जायचं आहे म्हणून त्या हार घालून घेतला. विठाला विठाला. आणि नामदेव महाराज लक्षात ठेवा, मेवना रातभर उपाशी झोपला महाराज. सगळे पाणी पिले झोपले. मेवना सकाळी उठला निघून गेला. कारण का उद्या घोडे जर मेले तर राजाला काय सांगायचं. आणि नामदेव महाराज आणि नामदेव महाराजांची आई, काय नाव आईचं? गोनाबाई. आणि गोनाबाई पांडुरंगाच्या मंदिरात गेले. देवा तुम्ही सिंहासनावर बसलात, गादीवर बसलात, आणि जे तुमचा भक्त 14 लोक तुमचे रात ना दिवस भजन करतात, कीर्तन करतात, त्याचा घरचा पाहुणा उपाशी जावा, एक पाहुणा उपाशी जावा, तर तुम्हाला कृपाळू कोण म्हणेल, दया सिंधू कोण म्हणेल, तुमच्याकडे उद्या कोण येईल? त्या टायमात त्यांनी सांगितलं, महाराज मी देण्याचा प्रयत्न भरपूर करतो, पण ही लोक घेतच नाही, ही लोक घेतच नाही. ठीक आहे, भगवंतानी वाण्याचं रूप धारण केलं आणि वाण्याचं रूप घेऊन त्या बैलावर 25 गोण, कारण काय एका सोन्यापेक्षा तिप्पट किंमत असते गोणची किंमत, ती बैलाच्या पाठीवर गाठल्या तिथे घरी आले. आणि राजाबाईला हाक मार, राजाबाई हेडाई काय का ना गोदा माला उठा, म्हणजे तुमचेच नाव आहे का? म्हणले राशन कार्ड हो, घे म्हणे 25 पोते गुण. त्या सांगितलं राजाईनं, आता आयुष्य काढलं म्हणजे 5 पिढी कुणी हाबरेट आम्हाला देत नाही, 25 किलो गुण आलंच कसं काय?
आणि नामदेव महाराज जरा एक गोष्ट कळाली, विश्वाच्या मार्गाने ब्रह्मांडाच्या मार्गानं आपल्या घरी गोण आणून दिलेली, म्हणून ती गोण आईला सांगितलं, आई तुला मी पाहिजे काही गोण पाहिजे? किती वेळ राहू द्या, आई राहू द्या, कसली बी आई राहू द्या, त्या आईला जर विचारलं आपण, आई तुला पैसे पाहिजे काय मी पाहिजे? आई म्हणेल मला पैसे नको आहेत, तू पाहिजे. कारण का भारत आम्ही फार सुंदर वर्णन केले. प्रेमाचं रूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझा आता मी कोण.